नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य एका अशा वळणावर येतं जिथे संकटांची मालिका संपत नाही. जेव्हा सर्व उपाय निष्फळ ठरतात, जेव्हा आशेचा किरणही लोप पावतो, तेव्हा माणूस असहाय्य होतो. पण योग्य मार्गदर्शन आणि सत्यभक्तीचा आधार मिळाला तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. आज आपण ऐकणार आहोत अशोक पाटील यांच्या जीवनाची प्रेरणादायी कहाणी. नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या अशोक पाटील यांनीही परंपरेने चालत आलेल्या भक्ती साधना केल्या. मंदिरं, उपास तापास, तीर्थयात्रा, भजन कीर्तन, गणपती उत्सव ही सर्व भक्ती वर्षानुवर्षे केली, पण त्यातून त्यांना कोणताही ठोस लाभ मिळाला नाही. पण मग त्यांच्या जीवनात ज्ञानगंगा या पुस्तकाच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचे विचार आले. त्यातील शास्त्राधारित ज्ञान, गीता, वेद, पुराणांवरील विश्लेषण यांनी त्यांच्या मनाला विचार करायला लावला. त्यांनी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आयुष्य बदलले. पण खरी कहाणी तेव्हा सुरू झाली जेव्हा त्यांच्या मुलीला जीवघेणा आजार झाला. तीन वेळा ऑपरेशन, मोठ्या प्रमाणावर वैद्यकीय खर्च आणि शेवटी एका वाईट क्षणी कॅन्सरचे इंजेक्शन सुरू असल्याचे समजले. ही वेळ त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी कठीण होती, पण शेवटी एका निर्णयाने त्यांचा प्रवास एका अनोख्या वळणावर पोहोचला. आज त्यांची मुलगी पूर्णपणे निरोगी आहे आणि त्यांनी हे सर्व संत रामपालजी महाराजांच्या कृपेचा परिणाम म्हणून सांगितले आहे. त्यांनी हा कठीण काळ कसा पार केला, त्यांच्या श्रद्धेने त्यांच्या कुटुंबाला कसा दिलासा दिला आणि समाजासाठी त्यांचा काय संदेश आहे, चला ऐकूया अशोक पाटील यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
अशोक पाटील.
आपण कुठून आलात?
नाशिक जिल्हा, महाराष्ट्र.
संत रामपालजी महाराजांची दीक्षा आपण कधी घेतली?
सात नोव्हेंबर दोन हजार चौदा.
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कुठली भक्ती करत होतात?
सगळी आम्ही पारंपरिक भक्ती करत होतो. जसं मंदिरात जाणं, मंगळवार आला तर हनुमानच्या मंदिरामध्ये जाणं, शनिवार आला तर शनिवार शनिवारी शनी मंदिरात जाणं आणि तीर्थांवर जाणं, भजन कीर्तन वगैरे ऐकणं आणि जसं गणपती आला तर गणपती उत्सवमध्ये दहा दिवस गणपती उत्सव मनवणं. अशा प्रकारे जो आहे ना अनेक ज्या महाराष्ट्रामध्ये जे परंपरागत रूढीप्रमाणे जी भक्ती चालू होती त्या भक्ती आम्ही करत होतो.
या भक्तीपासून आपणास व आपल्या परिवाराला काय लाभ मिळाला?
लाभ आणि हानी त्यावेळेस जोपर्यंत मी संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये न होतो तो पड तोपर्यंत मला लाभ आणि हानी या विषयाचं काहीच समजत नव्हतं की भक्ती करायची म्हणून करायची, लोक जात आहेत म्हणून आपण पण जात होतो. तर अशा प्रकारे आम्ही भक्ती करत होतो, परंतु भक्तीचा लाभ काय आहे हे अजूनपर्यंत आम्हाला प्रत्यक्ष असं जे संत रामपालजी महाराजांनी आम्हाला सांगितलं प्रमाणसहित, तेव्हाच आम्हाला कळालं की भक्तीचा काय लाभ आणि काय हानी असते बुवा असं.
जसे की तुम्ही पूर्वीपासूनच एक भक्ती करतच होतात, तर तुम्हाला असं काय वाटलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकारावी?
संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकारावी यासाठी म्हणजे एक मी मित्रांकडे गेलो होतो आणि त्या मित्रांकडून एक ज्ञान, त्या मित्राने मला एक ज्ञानगंगा पुस्तक दिलं. तर ज्ञानगंगा पुस्तक मी घरी आणलं आणि ते वाचायला सुरुवात केली की ते वाचताना मी आजपर्यंत जेवढे काही संत होते, म्हणजे जे कीर्तनकार होते आमचे तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचे जे संत तुकाराम हे आपले कीर्तन वगैरे करतात ते मी ऐकले होते बरेच, परंतु हे जे ज्ञान हे मी आजपर्यंत ऐकलं नव्हतं. त्याच्यामुळे मला असं विशेष वाटायला लागलं की हे सगळं गीता आणि वेदांतमधून प्रमाणित आहे. त्यांचे एक एक श्लोकांचं जो आहे ना विश्लेषण अगदी सरळ केलेलं आहे, परंतु हे आजपर्यंत आमच्या लक्षात नाही आलं. म्हणून आम्हाला मला असं वाटलं की आपण या ज्ञानाकडे अधिक लक्ष द्यावं आणि हे ज्ञान ग्रहण करून या भक्तिमार्गात लागावं. संत रामपालजी महाराज प्रत्यक्ष वेद, पुराण, गीता, कुराण, गुरुग्रंथ साहेब आणि कबीर साहेबांची वाणी याच्यामधले जे लपलेले गूढ रहस्य आहे ते ओपन करून दाखवतात. परंतु आजपर्यंत कुठल्याही संताने गीता समोर ठेवून किंवा वेद समोर ठेवून आपल्यासमोर हे ज्ञान दिलेलं नाही.
संत रामपालजी महाराजांचं दीक्षा घेतल्यानंतर आपण व आपल्या परिवाराला कुठल्या प्रकारचा लाभ मिळाला?
जेव्हापासून आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आलो तेव्हापासून लाभी लाभ आहे. आता ते सांगायला गेलं तर अनगिनत लाभ आहे, परंतु काही छोटे मोठे लाभ असे आहेत जे म्हणजे जीवनात अनुभव देऊन जातात. आता सगळ्यात मोठा लाभ म्हणजे माझ्या मुलीचा आहे की माझी मुलगी पुण्यामध्ये राहते. मुलीला गर्भपिशवीवर तिचं आधी जो आहे ना सिजरिंग झालेलं होतं आणि नंतर काही दिवसानंतर तिला गर्भपिशवीवर एक म्हणजे पोट दुखायचा प्रॉब्लेम होता. तर चेक करायला गेली तर डॉक्टरांनी तिला सोनो सोनोग्राफी सांगितली आणि सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी सांगितले की गर्भपिशवीवर एक गाठ आहे.
तर ऑपरेशन करावं लागेल. तर आम्ही सगळेजण तयार झालो आणि ऑपरेशन करण्यासाठी त्यावेळेस दोन हजार अठरा दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये ऑपरेशन झालं. त्यावेळेस साठ सत्तर हजार रुपये खर्च आला आणि ते ऑपरेशन केलं. पण डॉक्टरांनी सांगितलं की गाठ नॉर्मल होती, त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही आहे आणि आम्ही निश्चिंत झालो. तोपर्यंत आम्ही तर संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये होतो, पण मुलगी नव्हती. आम्ही तिला सांगत होतो, पण ते त्यावेळेस एवढं जे ना लक्ष देत नव्हतं या ज्ञानाकडे. पण आम्ही म्हटलं जेव्हा परमात्माला वाटेल की परमात्माची जेव्हा रजा होईल तेव्हा येईल, पण आम्ही बी काही जास्त फोर्स करत नव्हतो. व ऑपरेशन झाल्यानंतर मग सा सात आठ महिने झाले. सात आठ महिन्यानंतर परत तिला तोच प्रॉब्लेम व्हायला लागला. तोच प्रॉब्लेम झाल्यानंतर परत आम्ही चेकिंगला गेलो, तर डॉक्टरांनी सांगितलं एकदा सोनोग्राफी करून बघा. परत सोनोग्राफी केली तर डॉक्टरांनी सांगितलं की परत गर्भपिशवीवर गाठ आहे. तर आम्हाला चिंता वाटायला लागली की परत परत कसं काय गाठ होते. मागच्या वर्षी ऑपरेशन झालं आणि एक वर्षात परत गाठ आणि परत ऑपरेशन. मग म्हटलं ऑपरेशन तर करावंच लागेल, कारण तिला जे दुखणं होतं ते असह्य होतं, ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नव्हता. मग आम्ही ऑपरेशनला तयार झालो. त्यावेळेससुद्धा दोन हजार सतरामध्ये ते ऑपरेशनला जवळजवळ म्हणजे एक लाखाच्या आसपास खर्च आला. तर अशा प्रकारे दुसऱ्यांदा पण ऑपरेशन झालं. जेव्हा तिला दोन वेळा गाठीचा प्रॉब्लेम झाला, परत तिसऱ्यांदा जेव्हा गाठीचा प्रॉब्लेम झाला, तिला आम्ही वारंवार सांगत होतो की हे ज्ञान तू ऐक आणि हे संत रामपालजी महाराजाच्या शरणामध्ये ये. परंतु जेव्हा तिला तिसऱ्यांदा गाठ झाली तेव्हा आमची जमीन, पायाखालची जमीन हादरली की आम्हालाही वाटायला लागलं की आता काय करायचं बा. जेव्हा मग आम्ही ते सोनोग्राफी करायला गेलो, त्यांनी सांगितलं की गाठ आहे. तर त्या डॉक्टरांनी विचारलं की तुम्ही कुठल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेता, तर आम्ही त्यांना ते सगळं कागदपत्र दाखवलं. तर त्याच्यामध्ये असं निघालं की जे काही सहा इंजेक्शन दिलेले होते ते केमोथेरपीचे म्हणजे कॅन्सरचे इंजेक्शन होते. म्हणजे याचा अर्थ की तिला कॅन्सरचे इंजेक्शन चालू होते, परंतु ते आम्हाला समजलं नव्हतं. आणि जेव्हा आम्हाला समजलं की हे कॅन्सरचे इंजेक्शन आहेत बुवा, तर आम्हाला तर एकदम चिंता वाटली की आता काय व्हायचं बुवा. तर आम्ही तिला सांगितलं की आता तुला हा शेवटचा पर्याय आहे, तू ऐक आणि संत रामपालजी महाराजाच्या शरणामध्ये ये आणि लवकरात लवकर उपदेश घे व पुढे बघू काय होतं ते. मग ती तिने ते ज्ञान एक्सेप्ट केलं आणि तिने संत रामपालजी महाराजकडनं उपदेश घेतला. आणि उपदेश घेतल्यानंतर मग आम्ही नोव्हेंबर दोन हजार सतरा नोव्हेंबरमध्ये संत रामपालजी महाराजांच्या दर्शनार्थ हिसार जात होतो आणि त्यावेळेस तिचं ऑगस्टमध्ये ऑपरेशन झालेलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की चार सहा महिना हिला कुठं जर्नी करू द्यायची नाही, परंतु तिने उपदेश घेतला होता. तिने पण जिद्द केली की मला पण यायचं, पण आम्ही सांगत होतो की तुझं ऑपरेशनला आता फक्त दोनच महिने झालेले आहे, डॉक्टरांनी सहा महिने आराम करायला सांगितले आहे, पण ती ऐकत नव्हती. काही झालं तरी मी येणारच बुवा. मग आम्ही पण तिचं पण रिझर्वेशन करून घेतलं आणि हिसारला निघालो. हिसारला निघत असताना नोव्हेंबरचा महिना, थंडी पण होती आणि धुकं पण खूप होतं. तर तिला दिल्ली रेल्वे स्टेशनवर तिला खूप त्रास व्हायला लागला. पण जसं तसं जो आहे ना आम्ही रोहतक पोचलो. रोहतकला लो रोहतकला रात्री थांबलो. पण सकाळी तिला इतक्या वेदना झाल्या की आम्ही पण आता संकटात पडलो की आता कसं व्हायचं बुवा. ती अजिबात जो आहे ना म्हणजे पोटात एवढं दुखणं व्हायचं की आम्ही पण घाबरून गेलो होतो. आम्ही दहा बारा जण होतो. मग आता करायचं काय? मग तिथून आम्ही एकदा तर असं वाटायला लागलं की इथून रिटर्न जायचं बुवा असं, कारण कुठल्याही ट्रेननं रिटर्न निघून जायचं. पण ती म्हणायची की नाही, काही जर झालं तर मला संत रामपालजी महाराजांचं दर्शनार्थ जायचंच आहे आणि मी मेली तरी चालेल, एवढी दृढ झाली होती ती. मग आम्ही एक रिक्षा केली, स्पेशल गाडी केली, तिला झोपून फक्त एक पेनकिलरची गोळी तिला दिली आणि तिथून आम्ही हिसारसाठी निघालो. हिसारला गेल्यावर तिचं दुखणं तसंच चालू होतं, पण तिथं हिसारला एक सर्वोदय हॉस्पिटल म्हणून आहे, जवळच आहे तिथं, आणि त्या सर्वोदय हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला आधी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की सोनोग्राफी करावी लागेल, परंतु आम्ही महाराष्ट्रीयन, आम्हाला तेवढा वेळ नाही, तर आम्ही कुठं जाणार ते सोनोग्राफी करून तो रिपोर्ट येईल दोन दिवसात एक दिवसात, आम्ही थांबायला तेवढा वेळ नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की हिला एमर्जन्सी काय औषधी द्यायची ते देऊन द्या, आम्ही हिला संध्याकाळी आम्ही रिटर्न जाणार आहे. मग त्या डॉक्टरांनी एमर्जन्सी जेवढं त्यांच्याकडनं शक्य झालं तेवढं ट्रीटमेंट त्यांनी केलं. तिथून आलो, दंडवत केला परमात्माला, संत रामपालजी महाराजला, आणि तिला थोडं बरं वाटायला लागलं. बरं वाटल्यानंतर आम्ही संध्याकाळी आमची ट्रेन होती, ट्रेननं आम्ही दुसऱ्या दिवशी घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आमच्या घरी आली नाशिकला. नाशिकला रात्रभर थांबली. तिला तरी थोडंसं जाणवत होतं की काहीतरी त्रास आहे, परंतु आम्ही म्हटलं की काही घाबरू नको, आता भक्ती कर. आणि अशा त्रासमध्येच ती तिच्या पुण्याला गेली. पुण्याला गेल्यानंतर तिला तो दिवस म्हणजे सर्वोदय हॉस्पिटलपासून परमात्माच्या दर्शनार्थपासून तर आजपर्यंत दोन हजार वीसपर्यंत तिला एकही गोळीची आवश्यकता पडली नाही आणि नाही सोनोग्राफी करायची आवश्यकता पडली. आज ती एकदम टणटणीत आहे, सगळं काम करते घरातल्या सगळं जे ना एकदम तिची तब्येत व्यवस्थित आहे. हे सगळ्यात मोठा अनुभव आम्हाला संत रामपालजी महाराजांनी दिलेला आहे.
संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादा मात्र तुमच्या मुलीचं दुःख जे काही कॅन्सर स्वरूपात होतं ते पूर्णपणे बरं झालं. तर तुम्ही सर्वसामान्य जनतेला यामधून काय संदेश द्याल?
मी प्रार्थना करू शक शकतो की हे जे आपले संत रामपालजी महाराज एक संत नाही आहे, एक पूर्ण परमात्माच आहेत. परंतु आपण जोपर्यंत ग्रंथ, संपूर्ण ग्रंथांचा सार आपण घेत नाही, आपण लक्षात घेत नाही, तोपर्यंत संत रामपालजी महाराजला कोणी ओळखू शकत नाही. तरी माझी विनंती आहे की मी तुम्ही संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐका, त्यांचे पुस्तकं वाचा, ते काय सांगतात, ते परिपूर्ण पूर्ण ब्रह्म आहेत. परंतु आजपर्यंत आपल्याला हे माहिती नाही. कबीर साहेब पण पूर्ण ब्रह्म आहेत, ते सहाशे वर्ष आधी आले होते, लोकांना हेच ज्ञान देत होते, परंतु आपण ते पण एक्सेप्ट केलेलं नाही. तरी माझी कडकडीची विनंती आहे, जर तुम्हाला पूर्ण सुख आणि पूर्ण मोक्ष पाहिजे असेल तर तुम्हाला संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये यावंच लागेल, याच्याशिवाय कोणालाही पर्याय नाही. आणि मी हाच तुम्हाला एक कडकडीची प्रार्थना करतो की तुम्ही लवकरात लवकर हे ज्ञान ग्रहण करा आणि संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये या.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
हो, जर कोणाला नामदीक्षा नामदीक्षा घ्यायची असेल तर जे सत्संगच्या खाली एक पट्टी चालते, त्या पट्टीवर नंबर आणि त्या पट्टीवर फोन नंबर दिलेले आहेत, काही नामदान केंद्राचे नंबर दिलेले आहेत. तुम्ही त्यांच्यावरून संपर्क करून तिथं जवळपास नामदान केंद्र आहे तिथं जाऊन तुम्ही नामउपदेश घेऊ शकता.
या नामदानासाठी कुठला खर्च येतो?
या नामदा या नामदानासाठी एक रुपयाही खर्च येत नाही आहे. जर कोणाला वाटत असेल की इथं काही पैसे द्यावे लागत असतील बुवा, तर तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा, इथं एक रुपयाही लागत नाही. उलट तुम्हाला भक्तीची सगळी सामग्री फ्रीमध्ये दिली जाते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.